अ, सहा तारखेला, सहा फेब्रुवारीला अ, भारत बनाम इंग्लंड असा one day match B C जामठामध्ये होणार आहे आणि अ, त्याच्यामध्ये प्रचंड गर्दी असणार आहे, कारण की सर्व तिकीट्स पण अ, विकलेले आहे आणि आता टीम्स ऑलरेडी नागपूरमध्ये आहे, त्यांचे प्रॅक्टिसेस पण सुरू आहे. अ, असा मागच्या वेळेस पण बघितलेला आहे की अ, अ, प्रत्येक मॅचमध्ये ट्रॅफिकचे नेहमी इश्यूज येतात. पार्किंगचे इश्यूज आपण म्हणू किंवा तिथे जाण्यासाठी इश्यूज म्हणू किंवा मॅचच्या नंतर सर्व सोबत येतात, त्याच्यामध्ये पण इश्यूज येतात. आणि एक पेक्युलर सिच्युएशन नागपूरमध्ये अशी आहे की जे स्टेडियम करता एकच रूट आहे, टीम बसेससाठी, सपोर्ट स्टाफसाठी, अंपायरसाठी आणि जे इतर स्पेक्टेटर्स आहेत त्यांच्यासाठी. अ, तर त्या अनुषंगाने यावेळीस प्लॅनिंग केलेली आहे आणि पार्किंग स्पेसेस पण खूप जास्त आम्ही घेतलेली आहे. व्ही सी एना पण विनंती केलेली आहे, यावेळी जास्त पार्किंग स्पेसेस, कमीत कमी सेवन थाउजंड फोर व्हीलर्ससाठी पार्किंग स्पेसेस यावेळीस घेतलेली आहे. आजच्या आतापर्यंत सर्वात जास्त पार्किंग स्पेसेस आहे आणि कमीत कमी पाच हजार ते दहा हजार टू व्हीलर्सची पण पार्किंग स्पेसेस आपण घेतलेली आहे. अ, तर मी काही गाईडलाईन, एक मॅप्स आमचे आहे, अ, मी मॅप्स सर्वांना मॅप्स एक पार्किंगचे देऊन टाका. मॅप्स ट्रॅफिक मॅनेजमेंट बद्दल हे आपण एक मॅप्स असे तयार केलेले आहे. आम्ही हे अ, प्रसारित पण करणार आहोत. अ, आमचे जे सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये पण आम्ही प्रसारित करणार आहोत, जेणेकरून लोकांना माहिती पडेल की कुठे जायचं आहे आणि कसं जायचं आहे. तर असे A B C D D one D two E F G H असे पार्किंग स्पेसेस आम्ही निर्धारित केलेली आहे. त्याच्यामध्ये जे ए पार्किंग स्पेसेस आहे, आमचे कमीत कमी दोन हजार लोक अ, तिथे स्टेडियम बंदोबस्त आणि ट्रॅफिकचे बंदोबस्त असे दोन हजार लोक येणार आहे बंदोबस्तसाठी. ते त्यांच्या बंदोबस्तसाठी पार्किंग स्पेस आणि इतर व्ही I Ps, मान्यवर अ, मंत्री महोदय किंवा आमदार महोदय किंवा इतर जजेस, इतर मान्यवर जर येतात, त्यांच्या पार्किंगसाठी एक अ, जागा केलेली आहे. नंतर B parking spaces four wheeler, ती खूप मोठी एक पार्किंग स्पेस आहे. त्याच्याच बाजूनी डी वन आहे, त्याच्याच पाठीमागे डी टू आहे आणि स्टेडियमच्या एकदम लेफ्टमध्ये सी पार्किंग स्पेस आहे, जे टू व्हीलरसाठी आहे. तर असा प्लॅन केलेला आहे की सर्व वाहन अ, सर्व वाहन नागपूरकडे येणार आहेत, ते जामठा टी पॉईंटमधून राईट घेणार आहेत. तिथे बॅरिकेडिंग केलेली आहे. जामठा टी पॉईंटमध्ये यावेळीस आमचा खूप जास्त मॅनपॉवर आम्ही ठेवणार आहोत. अ, त्यांच्याकडे रोप्स असणार आहेत, तिथे एक पी एस सिस्टम आम्ही ठेवणार आहोत, तिथे बॅरिकेड्स आम्ही ठेवणार आहोत. आणि अ, जेव्हा A B C D one D two हे पंच्याहत्तर टक्के पार्किंग जेव्हा फुल झाली, ते आम्हाला डब्ल्यू टी मध्ये जामठा टी मध्ये जे आमच्या पोलीस अधिकारी राहणार त्यांना माहिती मिळेल. आम्ही तो पार्किंग बंद करणार. नंतर आम्ही जे काही वाहन येणार ते आम्ही सम समोर पाठवणार ई एन एफ पार्किंग स्पेसमध्ये. हे एफ पार्किंग स्पेस सतरा एकरची आहे.
ई पार्किंग स्पेस पण अ, दहा बारा एकरची आहे, खूप मोठी पार्किंग स्पेस आहे. अ, तिथे आम्ही फोर व्हीलर्स पार्क करणार आहोत. आणि अ, हे ई एन एफ कमीत कमी एक किलोमीटरचा डिस्टन्स आहे जामठा टी पॉईंट पासून. तर अ, आम्ही व्ही सीना विनंती केली होती की आपण टू अँड फ्रो बसेस तिथे ठेवायचं आहे. त्यांनी अ, मान्यता दिलेली आहे आणि तिथे आम्ही अ, तिथे टू अँड फ्रो बसेस, जे लोक गाडी पार्क करतील ई एन एफ मध्ये, त्यांच्यासाठी टू अँड फ्रो बसेस पण आहे. आणि ते समोर बेलास कटिंग आहे, तिथून बसेस युटर्न पण घेऊ शकतात, लोक पण युटर्न घेऊ शकतात. आणि सेकंड, हे अ, याच्यामध्ये प्र- असं पण बघितलेलं आहे, अ, मागचे जे अनुभव आहे, भरपूर लोक अ, वर्धा हायवेमध्ये हायवेमध्ये बाजूनी लेफ्टमध्ये असे गा असे वाहन पार्क करतात, अ, ज्याच्यामुळे ट्रॅफिकची कोंडी होतात किंवा जे लोकांना ऍक्च्युली पार्किंगमध्ये पार्क करायची आहे त्यांना इश्यूज येतात. तर आम्ही यावेळी पाच टोईंग व्हॅनचा आम्ही वापर करणार आहोत आणि ऑल्सो दोन क्रेन, मोठे हायड्रा आम्ही जामठा टी पॉईंटचे एक अ, दोनशे मीटर इथे आणि दोनशे मीटर इथे टुवर्ड्स नागपूर आणि टुवर्ड्स वर्धा असे ठेवणार आहोत. जर काही अ, वाहन बंद पडली किंवा मोठी वाहन बंद पडली तर ते क्रेननी आम्ही काढणार आहोत, जेणेकरून ट्रॅफिकचे इश्यूज येणार नाही. अ, आणि ऑल्सो जे मोठे व्हेकल्स आहे, जड वाहतूकचा आम्ही अ, बंद केलेला आहे. पूर्ण दिवस ते जन जड वाहतूक बंद राहणार आहोत. अ, आम्ही डायव्हर्जन देणार आहेत. प्रत्येक जे प्रत्येक कटिंग आहे फॉर जड वाहतूक, अ, ते अ, बुटीबोरी मार्गाकडून असो किंवा जबलपूर हायवेकडून असो किंवा नागपूरकडून असो किंवा समृद्धी महामार्गकडून असो, अ, जड वाहतूक अ, चा पूर्णपणे प्रबंध राहील आणि तिथे एंट्री जड वाहतूकला होणार नाही, जेणेकरून जे स्पेक्टेटर्स आहे, जे मॅचसाठी येणार आहोत, त्यांना अ, सोयीस्कर होईल आणि they can park vehicles in designated parking spaces. आणि आमचे ट्रॅफिकचा जे डिप्लॉयमेंट आहे, सर्वात जास्त यावेळीच आम्ही ट्रॅफिकचा डिप्लॉयमेंट केलेला आहे. अ, मान्य पोलीस आयुक्त अ, स- अ, रवींद्र सिंगल सरांचा यावेळेस खूप विशेष लक्ष आहे ट्रॅफिकवर आणि त्यांना त्यांना खूप एक्सपिरियन्स पण आहे. त्यामुळे त्यांचा अ, त्यांच्या मार्गदर्शनामध्येच हे सर्व प्लॅनिंग झालेली आहे आणि त्यांनी भरपूर मीटिंग्स पण घेतलेली आहे आणि ड्रोनचे फुटेजेस पण बघितलेले आहे. आणि अ, या अ, यावेळेस ड्रोन चा वापर पण होणार आहे ट्रॅफिक बद्दल. अ, आमचे जे एम एस व्ही वाहन आहे, दोन एम एस व्ही वाहन आम्ही वापर करणार आहोत आणि त्याचे ड्रोन्स ला आम्हाला माहिती मिळेल की कुठे कुठे ट्रॅफिक जाम आहे, कुठे कुठे अजून माणूस पाठवायचा आहे. पूर्ण वर्धा रोडमध्ये आमच्या ट्रॅफिकचा डिप्लॉयमेंट असणार आहे. अ, जे टीम्स आहे त्याच्यासाठी आम्ही ग्रीन कॉरिडॉर नेहमी करतात, पायलटिंग आणि ग्रीन कॉरिडॉर आणि एस्कॉर्ट यावेळीस पण असाच होणार आहे. आणि अ, जे आमच्या ट्रॅफिकचा मनुष्यबल आहे, टोटल अराउंड पाचशे पंच फाईव्ह फिफ्टी फाईव्ह आमचे असे टोटल फक्त ट्रॅफिकसाठी यावेळी असणार आहेत. आणि याच्यामध्ये अतिरिक्त आम्ही व्हॉलेंटियर्स पार्किंगसाठी घेतलेले आहेत. प्रत्येक पार्किंगमध्ये आम्ही अ, कमीत कमी पंधरा वीस कर्मचारी विथ पंधरा वीस व्हॉलेंटियर्स असे ठेवणार आहोत. आणि पार्किंगमध्ये यावेळी मार्किंग आणि रोस अ, सर्वात जास्त फोकस पार्किंगमध्ये असणार आहोत, कारण की जेव्हा मॅच संपतात त्याच्यानंतर स- अ, सर्व लोक एकत्रित येतात आणि तिथे पार्किंगमध्ये कोंडी असतात. अ, तर पार्किंग मध्ये खूप जास्त फोकस दिलेला आहे. पार्किंगचे अप्रोचेस, पार्किंगचे एक्झिट रोड, पार्किंगमध्ये पी ए सिस्टम, पार्किंगमध्ये लाइटिंग, हे सर्व अ, हे सर्वांची काळजी घेतलेली आहे. आणि एक टेन पॉईंट गाईडलाईन्स आम्ही अ, आज एक प्रसारित करणार आहोत, आपण आपल्याला अ, प्रेषित करणार आहोत. अ, हे टेन पॉईंट गाईडलाईनमध्ये अ, सर्व ट्रॅफिक आणि पार्किंग बद्दल नियोजन लिहिलेलं आहे आणि मॅप्स पण आम्ही डिजिटली आज रिलीज करणार आहोत आणि आपल्याला आता मॅप्स दिलेले असतील.